आगामी निवडणुकांसाठी महायुतीचा फॉर्म्युला ठरला आहे मुंबई असेल ठाणे असेल कल्याण ठिकाणी युती म्हणून चांगली गोष्ट आहे आम्ही तेच सांगत होतो पूर्वीपासून आणि हा फॉर्म्युला ठरला आपल्याकडून मला कळत आहे हे सगळीकडेच झालं पाहिजे नुसतं महानगरपालिका नाही त्यानंतर जिल्हा परिषदा पण आहे जे आम्ही सातत्याने सांगतोय की महायुतीमध्ये आपण लोकसभा लढलो विधानसभा लढलो तर सगळ्याच निवडणुका महायुतीमध्ये लढल्या गेल्या पाहिजे माझ्यासारख्या कार्यकर्ता अतिशय आनंदी आहे किंवा समाधानी आहे जर हा निर्णय झाला असेल तर पण अनेक ठिकाणी कुठेतरी अजूनही वेगळं काही दुसपूस चालू असल्याची देखील चर्चा अनेक ठिकाणी गणित आहे ती बसणार नाही नवी मुंबईत प्रामुख्याने सांगायचं झालं बघा तुम्ही आता ठरू नका नेते ठरू दे नेते जे ठरवतील ते सगळ्यांना मान्य करावं लागतं ही आता फक्त चर्चा आहे चर्चेचा आउटपुट काय आहे हे जेव्हा नेते बसतील त्याच्यावरती ते, ते सोडवतील ना हा विषय हे जे काही कोडं असेल तुम्ही म्हणताय कुठे कुठे काही ठिकाणी ते नेते बसून ठरवतील उद्धव ठाकरे आज, आज येणार आहे ये व्हेरी गुड <laughs> मूर्त आजचा मूर्त आहे दुसरीकडे अतिवृष्टीमुळे झालेले अहो आमदार असल्यावर यावंच लागणार पण आपण सातचे सात दिवस काय येत नाही हा प्रश्न पण आहेच ना आपल्यावर जबाबदारी आहे एम एल सी हे वरचा हाऊस आहे सगळे विचारवंत म्हणतात तिकडे बसतात तर आपण एकच दिवस येऊन काय साध्य होणार आहे त्या हाऊसमधून जो आउटपुट निघाला पाहिजे सदस्यांकडून सन्मान्य उद्धवजी तिकडे सातचे सात दिवस किंवा जेवढा जेवढा वेळ अधिवेशन चालेल तो काळ त्यांनी यायला पाहिजे त्यांच्यावर जबाबदारी त्यांचं कर्तव्य आहे ते मेहरबानी नाही दुसरीकडे अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानी संदर्भात आज विशेष चर्चा एक एक ही एकशे त्र्याण्णव होणार आहे दोनशे त्र्याण्णव हा दोनशे त्र्याण्णव जवळपास एक तीस हजार कोटी जे पॅकेज जाहीर केलं मात्र अजूनही शेतकऱ्यांना मदत मिळालेली नाही आहे अनेक ठिकाणी ही परिस्थिती तशीच आहे याबाबत सत्ताधारी तर आहेतच मात्र विरोधक देखील तितकेच आक्रमक आहेत बघा आजचा जो दोनशे त्र्याण्णवचा जो प्रस्ताव आहे तो सत्ताधाऱ्यानेच मांडलेला आहे बरोबर म्हणून जे एकतीस हजार कोटीचं पॅकेज आहे आता माझं पण आता त्या विषयावर बोलणार आहे कोकण हा त्याच्यामध्ये कुठे आहे हा विषय मी माझ्या भाषणामध्ये मी मांडणार आहे आणि ते लवकर आता के वाय सी सुरू आहे जसं कोकणाचं मी सांगू शकतो के वाय हे तहसीलदार करत आणि त्यानंतर ती प्रोसिजर मिळायला सुरुवात होईल लवकर मिळावी आमचाही तेच प्रयत्न हा मुद्दा प्रलंबित आहे काय काय बोनस हा मुद्दा प्रलंबित आहे बघूया आता त्याच्यामध्ये सरकार त्याच्यावरती लवकरात लवकर निर्णय घेईल असं दिसत आहे आणि आम्ही पाठपुरावा करू त्या विषयाचा सर दोन दिवसापूर्वी कोकणातील रस्त्यांबाबत तुम्ही सभागृहात बोलला होता मतलब मुंबई गोवा महामार्ग आहे गेले अनेक वर्ष लोकांना प्रचलित आहे त्याबाबत <laughs> बघा मुंबई गोवा महामार्ग हा एन एच एकडे विषय आहे स्टेट पी डब्ल्यू डी फक्त त्याच्यावर ऑपरेटर म्हणून आहे आता एकच मला वाटतं काहीतरी सत्तर ऐंशी किलोमीटरचा पॅच राहिला आहे सिंधुदुर्गाचा पॅच पूर्ण झालेला आहे अजून आम्ही टोल सुरू केलेला नाही सरकार म्हणून आणि जो काही पॅच शिल्ल शिल्लक राहिला आहे तो एन एच ए आयनी करायचा आहे नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियानी करायचं आहे पीडब्ल्यू डी राज्य हे फक्त त्याच्यावरती ऑपरेटर म्हणून काम करतं निधी देण्याचं काम स्टेट पी डब्ल्यू डी करत नाही एन एच ए आयनी जे काही पेंडिंग बिल आहेत ती द्यावी लवकरात लवकर ते पूर्ण होणार शंभर टक्के त्याच्यावरती उचललं गेलं पाहिजे त्याच्याबद्दलच मी परवा माझ्या मनोगतात सांगितलं की काही ठेकेदारे ब्लॅकलिस्टच केले पाहिजे काही अधिकाऱ्यांचा बंदोबस्तच केला पाहिजे नाहीतर हे काय सुधारणार नाही धन्यवाद